राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. अं, मित्रांनो, अं, आता उन्हाळा दिवस आहे आणि आंबेत बरेचसे आपले शेतकरी बांधवाकडे आंबेत आंब्याच्या बाग आहेत. अं, तर <clears throat> त्या आंब्याच्या बागेला पाड लागलाय, पण पाड कसा ओळखायचा, काय व्हायचा ते बरेचसे आपले शेतकरी बांधवाला माहीत नाही. आता तुम्ही म्हणता शेतकरी बांधवाला कुठं माहिती नसते का? माहिती नसते मित्रांनो. कारण माहिती का, अं, काही शेतकरी बांधव आपले शहरामध्ये नोकरी करीत असतात किंवा एखादा व्यवसाय करीत असतात आणि त्यांचं शे- अं, गाव <clears throat> म्हणजे गावाकडे बाग असते किंवा झाडं असतात, काहीतरी असते, तर ह्या बागा ते व्यापाऱ्याला देऊन टाकतात. मग त्याला पाड गवसत नाही. व्यापारी लोक काय करतात, पाड लागायच्या आधीच उतरीतात आणि ते कसे पिकवते त्यांचे त्याला माहीत, आपल्याला माहिती नाही. <clears throat> तर मग आपल्याकडं अं, गावाकडे जर आपले शेतकरी बांधव गावाकडे आले समजा व्यावसायिक लोक, तर ते म्हणतात अण्णासाहेब आम्हाला पाडच माहीत नाही कसा असतोय. मग त्याला दाखवावं लागतंय बा पाड असा असतोय तसा असतोय. तर अं, बरेचसे आपले शेतकरी बांधवांना माहीत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला खास व्हिडिओ त्यासाठी बनवतोय, पाड कसा ओळखायचा. गा आता बागेमध्ये जर गेलो आपण तर बागेमध्ये गेल्या पाखरं खाल्लेले, पाखरांनी खाल्लेले तुम्हाला दिसन. हं? हे असे दिसत आहे, कितीतरी पाखरांनी खाल्लेले ह्या बाई. हे असे मुद्दाम दाखवायला आणलेत बघा, हे काय खायचे नाही. आणि पाडाचे सुद्धा बरेचसे आपले पाडाचे सुद्धा आणलेले ह्या बाई, किती हे असे असे <clears throat> हे असतात. आता हे हे सुद्धा पाडाचं आहे बाई. आता कच्च म्हणजे हे झाडाचा तोडायला ताजा, आता तुम्हाला कापून दाखवतो हे. हे बाई म्हणजे अर्धवट आहे हे. असं असं झालं की म्हणायचं हे पाडायला लागलाय, मध्ये पिवळा निघाला तर. आणि त्याचं एक तुम्हाला हे बी सांगितलं की हे वरून असा पिवळा वरूनच दिसतोय, पिवळा कलर वरून दिसतोय, हिरवट पिवळा. आणि त्याच्यात असे बारीक बारीक ठिपके पडलेले असतात, ह्याच्यात बारीक बारीक ठिपके पडलेले असतात, तुम्हाला लक्षात येईल ह्याच्यात दिसन. आणि हे असं आलं की म्हणायचे हे आंबा पाडायला लागलाय. आणि झाडा सुद्धा आपल्याला लक्षात येतोय असं हे कलर, ह्या बाई ह्या बाई कलर सुद्धा पिवळा दिसतोय. आणि हे असं दाबलं की लगेच दबतोय, मग ते म्हणायचे हे आपला पाड आहे. ह्याच्या ओळखायचे काय लय अवघड नाही, काय नाही. ह्या बाई एवढे आंबे सगळे पाडाचे, हे सगळे आंबे पाडाचे. ह्या बाई हे सुद्धा पाडाचं आहे, हे सुद्धा पाडाचं आहे. हे सगळे आंबे पाडाचे, हे सगळे हे मुद्दाम दाखवण्यासाठी आणलेत. आणि अं, खरी चव माहिती का तुम्हाला सांगायचं म्हणजे, आता हे पाडाचा आंबा आहे आणि ह्यो जर पाडाच्या आंब्याची फोड खाणं आणि पिकलेल्या आंब्याची फोड खाणं ह्याच्यात लय मोठा फरक आहे. पाडाच्या आंब्याचा बघा शक्यतो रस होत नाही जास्त बरं का. आणि दोन दिवस जर ठेवला पाडाचा आंबा तर ते उतरतो, उतरतो म्हणजे लवकर असा वेगळा लागते, चव लागत नाही. आणि हे पाडाचा आंबा फक्त खाण्यासाठी एकदम एक नंबर, खाण्यासाठी एकच नंबर, एकच नंबर. आता ज्यांनी ज्यांनी पाडाचा आंबा खाल्लेला आहे का त्यांनी कमेंटमध्ये सांगा बरं का की पाडाच्या आंब्याची चव कशी असते, कारण ते नैसर्गिक, एकदम नैसर्गिक असते. मला सांगा, जे पाखरं असतात त्या पाखराला बघा ना किती गिन्या नाही, ते बरोबर जाऊन पाडाचा आंबाच खाणार, ते पाडाचाच आंबा खाणार आणि चांगलाच आंबा खाणार. मग ते आपल्याला पाखरं हुशार करतात, पण आपण हुशार होत नाहीत. म्हणजे आपण एवढे हे झालोत, म्हणजे आपली बुद्धी का तिथपर्यंत आता चलाच ना आपल्याला, म्हणजे पाडं सुद्धा समजणार इतके आपले हे झाले. त्याच्यामुळे आपल्याला जर पाडच खायचे असले तर आपल्याला शेतातच यावं लागेल, शेतातच राहावं लागेल, झाडाची झाडासोबत बोलावं लागेल, त्याच्याची हितगुज करावं लागेल की बाबा काय कमी, ह्याला पाणी कमी आहे का, काय कमी आहे का, हे सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यावं लागेल. तर मित्रांनो, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पण त्याच्या आधी सांगा बरं का, पाडाचा आंबा कसा लागतोय, त्याची चव कशी असते, पिकलेल्या आंब्यापेक्षा कशी लागते, हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.